ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. दारूचं व्यसन हा चांगल्या माणसाला बर्बाद करतो. या व्यसनाच्या आहारी गेलेला मनुष्य काहीही करू शकतो. याचं आणखी एक उदाहरण कल्याणमध्ये समोर आलंय. एकाने एक रिक्षा चोरी केल्याचा आरोप आहे. प्रांजल बर्वे असं या मेकॅनिकचं नाव आहे. प्रांजलनं रिक्षा का चोरली हे ऐकून पोलीस देखील हैराण झाले. त्याने दारू आणण्यासाठी रिक्षा चोरली. सीएनजी संपल्यावर रिक्षा एका ठिकाणी सोडून पसार झाला. अखेर सीसीटीव्हीच्या साहाय्याने रिक्षा हस्तगत केली आहे. कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी परिसरातून एक रिक्षा चोरी केली होती. रिक्षा चोरीला गेल्यानंतर या संदर्भात चोरीची तक्रार रिक्षा चालकाने पोलीस ठाण्यात केली. कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी या प्रकरणाचा तपास करीत होते. माहिती मिळाली की चोरीस गेलेली रिक्षा विठ्ठलवाडी बस डेपोजवळ उभी आहे. पोलिसांनी त्यानंतर घटनास्थळी जाऊन रिक्षा हस्तगत केली. त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज चेक केले. पोलीस कर्मचारी रोहित बुधवत यांनी सीसीटीव्हीत दिसणाऱ्या रिक्षा चोरट्याला शोधून काढलं. रिक्षा चोरणारा हा प्रांजल बर्वे होता. तो एसी मेकॅनिकचं काम करतो. 2 दिवसापूर्वी रात्रीच्या वेळेस त्याने दारू प्यायली होती. त्याला अजून दारू पाहिजे होती. त्यासाठी त्याने त्याच्या इमारतीच्या बाहेर मैदानामध्ये उभी असलेली रिक्षा सुरू केली. दारू आणण्यासाठी निघाला. रिक्षातील सीएनजी संपल्याने ती रिक्षा विठ्ठलवाडी बस डेपोसमोर बंद पडली. तो रिक्षा तिथेच सोडून घरी निघून गेला. नशेत केलेल्या कृत्याने तो कशाप्रकारे त्याची अटक झाली ते विचार करून आता पश्चाताप करीत आहे.